सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या घराला, प्रत्येक घराला एक रक्षा कवच मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपण महिला तर प्रत्येक दिवशी घरात सुख शांती यावी, बरकत राहावी, अन्नाला अन्न पुरवठा होण्यासाठी, अखंड लक्ष्मी घरात टिकून राहण्यासाठी, मुलाबाळांची संपूर्ण कुटुंबाची भरभरून सोन्यासारखी प्रगती होण्यासाठी आणि कामात यश मिळण्यासाठी भरपूर उपाय, सेवा, तोडगे करत असतो, अगदी प्रतिदिन करत असतो आणि करायलाच हवे. पण पण प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या घराला एक रक्षा कवच नक्कीच मिळावं. तर आज मी असे उपाय सांगणार आहे, अनुभवी, अगदी हजार टक्के सांगते, अनुभव सिद्ध हे उपाय आहे आणि तुम्हाला बाहेरून महागड्या वस्तूसुद्धा आणण्याची गरज नाही. माझ्या सर्व महिला घरातल्या घरात हे उपाय करू शकता. घरातल्या वस्तू वापरून आपल्या घराला एक रक्षासूत्र, एक रक्षा कवच नक्कीच बनवू शकतात. तर आता मार्गशीर्ष महिनासुद्धा आहे, सोन्यासारखा महिना म्हटलं ना काही हरकत नाही. आपल्या घराची आणि संपूर्ण कुटुंबाची सोन्यासारखी प्रगती व्हावी म्हणून या महिन्यात जरूर हे उपाय करा. तर अगदी साधे सोपे उपाय आहे, पण तुमच्या घरादाराचं नक्कीच कल्याण होईल, सोन्यासारखी प्रगती होईल आणि माता लक्ष्मी अन्नपूर्णा मातेची सदैव कृपा तुमच्यावर नक्कीच राहील. तर तुमच्या घरातून नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य नक्कीच दूर होईल. तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर होईल. अन्नपूर्णा मातेचा अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर, कुटुंबावर कायम सदैव राहील. तुमचं घर धनधान्याने भरलेलं राहील, पैसा कधी कमी पडणार नाही आणि मुलांची प्रगती भरभराट होत राहील, कधीच कमी होणार नाही. मुलाबाळांची, संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. कधी तुमच्या घराला दाराला कुणाची नजर लागणार नाही असे उपाय आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे, महिलांनो नक्की करा. रोज घरात कापूरचे पाणी, आता रोज महिलांनो आंघोळ झाली आपली, आंघोळीनंतरच हे उपाय सुरू करायचे असतात. आंघोळी आधी अजिबात करू नका. लवकर उठायचं, प्रत्येक महिलेने सकाळी लवकर उठत जा. लवकर उठलात ना कामं पण पटापट होतात आणि आनंदाने कामं होतात आणि मग आपल्याला स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ देता येतो. म्हणून लवकर कामं करत जा आणि लवकर उठत जा. बघा तुमच्या आयुष्यात बरेचसे बदल घडून येतील लवकर उठल्यामुळे सुद्धा. तुमची तब्येतसुद्धा नीट राहील. सूर्यप्रकाश रोज प्रतिदिन तुमच्या अंगावर, शरीरावर, तुमच्या डोळ्यांवर जर पडला तर खरंच सांगते आपले बरेचसे आजारसुद्धा दूर होतात. म्हणून रोज लवकर उठा आणि आंघोळीनंतर रोज घरात थोडंसं पाणी घ्यायचं एका भांड्यात, त्यात थोडासा भीमसेन कापूर कांडून टाका, बारीक करून टाका आणि ते पाणी संपूर्ण घरात कान्याकोपऱ्यात शिंपडून द्या. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात उरणार नाही.
भीमसेन कापराचं पाणी घरात शिंपडल्याने नावाला सुद्धा नकारात्मकता, वाईट बाधा, कुणाची नजरबाधा असेल संपूर्ण नष्ट पावते. तुम्ही रोज हा उपाय करून तर बघा महिलांनो. आपण बरेचसे उपाय करत असतो, पण कापराचे हे उपाय तुमच्या घरात नक्कीच मी म्हणते बदल घडवून आणतील. कितीही नकारात्मकता असेल तुमच्या घरात, मुलं प्रगती करत नसतील, घरात अडलेली कामं असतील तुमची, कुठल्याच कामात तुम्हाला यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नाही, प्रगती होत नाही, पतीची काही प्रगती होत नाही, तुम्ही काही कष्ट घेताय प्रगती होत नाही, कुणाची तरी नजरबाधा आहे, काही वाईट शक्ती आहे तुमच्या घरादारात, तुमच्या आयुष्यात, तुमच्यावर काही म्हणजे व्यक्तीवर सुद्धा काही करणी बाधा असेल आणि त्याची हवा तुम्हाला जाणवत असेल, तुम्हाला आतमध्ये जाणवत असेल की कुणीतरी काहीतरी करतंय, म्हणून हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. म्हणून रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सूर्यनारायणाचं आपण दर्शन करायचं. जेवढा सूर्यप्रकाश आपल्या अंगावर पडेल ना, बघा तुमचं सोन्यासारखं भाग्य तेजस्वी होईल. आणि लगेच घरात येऊन महिलांनो कापूरचं पाणी आपल्या घरात कान्याकोपऱ्यात शिंपडा. आजच भीमसेन कापूर घेऊन या, नसेल तर आजच घेऊन या. आणि जर तुमच्याकडं साधा कापूर असेल तर तो सुद्धा वापरलाच पाहिजे. मग तो कापूर वापरला तुम्ही तरीही चालेल. रोज घरात कापूरचं पाणी शिंपडलंच गेलं पाहिजे. आणि मंगळवार असेल, शुक्रवार असेल, गुरुवार असेल, त्या कापराच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि मग ते पाणी शिंपडायचं. गुरुग्रह आणि शुक्रग्रह तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा मजबूत व्हायला सुरुवात होईल. आणि जी इच्छा असेल ना, अगदी ऐश्वर प्रदान व्हावं आपल्याला, वैभव यावं, स सुख संपत्ती यावी जीवनात. प्रत्येकाला वाटतं राजासारखं जगावं. राजासारखं जगायचं असेल ना, हे छोटे मोठे उपाय आजच सुरू करा. सर्व इच्छा महिलांनो नक्की सांगते, नक्की देवी लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, हा कापूरचा उपाय करायला सुरुवात तर करा. रोज सकाळी न चुकता कापूरचं पाणी घरात शिंपडा. फरशी पुसत असाल, थोडासा खर्च आपण आपल्या घरासाठी करूच शकतो. अगदी भीमसेन कापराला आकार नसतो, अगदी एक एक थोडासा तुकडा जरी घेतला ना, खूप प्रभावी असतो. इतका स्ट्रॉंग वास असतो भीमसेन कापराला की घरात नकारात्मकता टिकूच शकणार नाही. म्हणून रोज भीमसेन कापराचा आपल्या घरात उपयोग करायलाच हवा. रोज न चुकता थोडासा कापराचा तुकडा आपण सकाळी किंवा संध्याकाळी रोज ही वडी जाळायलाच हवी.
तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरातलं वातावरण प्रसन्न नाही, दैवी शक्तिमय नाही, नकारात्मकता जाणवत असेल तर काय करायचं महिलांनो, मातीच्या पंत्या, दिवाळीच्या मातीच्या पंत्या असतील धुवून चुवून स्वच्छ करून घ्या. त्यात उपाय केले तरीही चालेल, फेकून देऊ नका. आणि टाकले गेले असतील विसर्जनात नवीन पंत्या घेऊन या. तीस चाळीस रुपयाला तुम्हाला डझनभर मातीच्या अगदी साध्या पंत्या आणायच्या आहे तुम्हाला. तर आठ दिवसातून एकदा घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, तुमचं घर अगदी पाच सहा रूमचं असू द्या किंवा दहा रूमचं किंवा एक रूमचं असू द्या, प्रत्येक कोपऱ्यात, घराच्या प्रत्येक कोपऱ्यात मातीच्या पंतीत किंवा मातीच्या भांड्यात थोडंसं खडं मीठ आणि भीमसेन कापराचा एक तुकडा ठेवून ते भांडं ठेवून द्यायचं आहे. बघू नका. जसजसा तुमच्या घरात हा भीमसेन कापराचा सुगंध पसरायला लागेल तशी तशी नकारात्मकता क्षणातच दूर व्हायला लागेल. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. दैवी शक्तिमय तुमचं घर झाल्याशिवाय राहणार नाही. दर आठ दिवसांनी ते भांडं धुवून घ्यायचं, बेसिनमध्ये धुवून घ्यायचं, मीठ वगैरे असेल ते बेसिनमध्ये वाहत्या पाण्यात टाकून द्या आणि पुन्हा नवीन त्या दोन वस्तू ठेवायच्या, खडं मीठ आणि भीमसेन कापूर. ती पंती किंवा वाटी धुवून पुन्हा उपाय हाच करायचा आहे. दर आठ दिवसाला हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी करा, बुधवारी करा, शनिवारी करा, या तीन दिवशी किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल ना घरात नकारात्मकता वाटत असेल तेव्हा जरी हा उपाय केला. आता हा व्हिडिओ बघतात जरी तुम्ही रात्र दुपार सकाळ बघू नका, तुमच्या घरात आंघोळ झाली की लगेच हा उपाय केला सकाळी सकाळी तरीही चालेल. मातीची पंती घ्या, थोडंसं खडं मीठ ठेवा, त्यावर भीमसेन कापूर ठेवा आणि घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये महिलांनो नक्की ठेवून द्या. मुलं त्रास देत असतील, मुलं ऐकत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही, चिडचिड करतात, ऐकत नाही मोठ्यांचं, आणि त्यांना काहीतरी म्हणजे वाटत असेल तुम्हाला की कुणाची तरी नजर बाधा झाली असेल, दचकून उठत असतील मुलं, झोप नीट येत नसेल, तर काय करायचं, मुलांची जी खोली असते किंवा मुलं तुमच्याजवळ झोपत असतील, मुलांच्या उशीजवळ थोडासा भीमसेन कापूर एखाद्या वाटीत ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, आंघोळ झाल्यानंतर मुलांवरून सात वेळा तो भीमसेन कापूर उतरवून घ्यायचा, ओवाळून घ्यायचा डोक्यापासून पायापर्यंत आणि तो जाळून टाकायचा आहे. जसा जसा तो भीमसेन कापूर जळेल तशी तशी नजरबाधा मुलांना लागलेली लगेच क्षणात उतरून जाईल. खूप छान उपाय आहे महिलांनो, नक्की करा. मुलांवरील इडापिडा जी काही संकट असेल टळून जातील. आता एक उपाय सांगत आहे, सात दिवस रोज महिलांनो हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिना आहे, तुम्ही द कुठल्याही महिन्यात हा उपाय केला, असं नाही की मार्गशीर्षातच हा उपाय करायचा, पण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला, श्रीहरी विष्णूंना, आपल्या दत्तगुरू महाराजांना, स्वामींना समर्पित आहे आणि हा उपायसुद्धा स्वामींना, लक्ष्मी मातेला प्रिय आहे, म्हणून मार्गशीर्ष महिन्यात जरूर करा.
आणि दर महिन्याला जरी हा उपाय केला तरी काहीही हरकत नाही. सात दिवस आपल्याला एक वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे. तर इतका सुंदर उपाय आहे. प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुष दादांना वाटतं की आपल्या घराला एक रक्षा कवच हवंच असतं. आता महिलांना चार दिवस असेल, माझ्या दादांनी उपाय केला काहीही हरकत नाही. फक्त चार पाच दिवस असतील महिलांनो पाळीचे, तुमच्या मासिक धर्माचे, त्या दिवसात हा उपाय करू नका. आपल्या घरादारासाठी, कुटुंबासाठी आपण उपाय करत आहोत. हा दैवी उपाय आहे म्हणून चार दिवस असतील टाळून द्या. पुढील पाचव्या सहाव्या दिवशी तुम्ही हा उपाय केला डोकं धुवून तरीही चालेल किंवा पुरुष दादांनी केला तरीही चालेल. सात दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्हाला अजून जास्त करायचा असेल, काही जास्त वस्तू लागणार नाही तुम्हाला. मी सांगितलं ना, घरातल्याच वस्तूंनी मी तुम्हाला उपाय सांगत असते आणि नेहमी असेच घरातल्या वस्तूंनीच तुम्हाला उपाय सांगणार आहे. महागडा खर्च अजिबात करायचा नाही. फक्त आपल्याला कापूर आणि लवंगा लागणार आहे. तर काय करायचं आहे, एक मातीची पंती, मातीच्या पंत्या आणूनच ठेवा महिलांनो. तर एक मातीची पंती, तीच पंती रोज वापरायची आहे. अगदी रोज काही नवीन पंती घ्यायची गरज नाही. तर रोज संध्याकाळी साडेसहा ते साडेसात, थोडा वेळ झाला चालेल, माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला जाऊन मग उपाय करत असतील चालेल, अगदी दोन मिनिटांचा उपाय आहे. तर काय करायचं, रोज संध्याकाळी हातपाय धुवून घ्यायचा, देवघरात दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि मुख्य उंबरठ्यावर हा उपाय करायचा आहे. आपण स्वतः महिलेने किंवा पुरुष दादा करत असेल, ती व्यक्ती बाहेर उभी राहील आणि आपल्या घरात बघते आहे अशा पद्धतीने उभं राहायचं. घराच्या मुख्य उंबरठ्यावर मध्यभागी तुम्हाला ते मातीची पंती किंवा मातीचं भांडं असेल तुमच्याकडं ते ठेवायचं आहे आणि त्यात दोन कापूर वड्या, भीमसेन कापूर नक्की घ्या. मी म्हणेल ह्या उपायाला आपल्या घराला रक्षा कवच हवं आहे. भीमसेन कापूर जास्त प्रभावी असतो. संपूर्ण घरातली नकारात्मकता नष्ट करण्याची पॉवरफुल दैवी ताकद आहे या भीमसेन कापूरमध्ये. आता भीमसेन कापूर नाही, मग दुसऱ्या दिवशी तुम्ही आणणार असाल तर पहिल्या दिवशी साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण आणून ठेवा. कुठल्याही पूजा साहित्य दुकानात तुम्हाला मिळून जाईल. असा छान हा भीमसेन कापूर असतो. तर हा भीमसेन कापूर दोन वड्या घ्या किंवा एक वडी घेतली तुम्ही तरीही चालेल. तर तो भीमसेन कापूर जाळायचा आहे आणि दोन लवंगा, लवंगासुद्धा घरात असायलाच हव्या. ज्या घरात लक्ष्मी प्राप्ती हवी असते त्या घरात महिलांनो लवंग कधीच संपू देऊ नका. लवंग, मीठ, हळद अशा दालचिनी अशा गोष्टी आपल्या घरात संपू देऊ नका महिलांनो. आणि लवंगमध्ये सुद्धा पॉवरफुल ताकद असते घरातली सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी.
रोज संध्याकाळी कापूरवडी जाळायची आणि त्या दोन लवंगा फुलाच्या टाकून द्यायच्या आहे. आणि लवंग टाकताना, कापूर जाळताना मनामध्ये प्रार्थना करायची देवी लक्ष्मीला, स्वामींना की माझ्या घराला एक रक्षा कवच हवं आहे आणि ते तुम्ही प्रदान करून द्या. माता लक्ष्मी माझ्या घरातली अखंड लक्ष्मी नांदू दे माझ्या घरात, अलक्ष्मी, दारिद्र्य, दुःख, गरिबी निघून जाऊ दे. मी सात दिवस हा उपाय करत आहे. रोज तुझ्या सेवेत दोन लवंग आणि कापूर जाळत आहे माझ्या मुख्य उंबरठ्यावर. असं बोलून तुम्हाला मुख्य उंबरठ्यावर कापूर आणि दोन लवंगा जाळायच्या आहे आणि रोज हा उपाय करायचा आहे. बरोबर सात दिवस हा उपाय करा. आता भीमसेन कापूर तसाच जाळू नका, तुपात बुडवून घ्यायचा आणि मग मुख्य उंबरठ्यावर तो भीमसेन कापूर जाळायचा आहे. रक्षा कवच हवं आहे आपल्या घराला तर आपल्याला भीमसेन कापूर जाळताना तूप तुपात भिजवलेला भीमसेन कापूर मुख्य उंबरठ्यावर रोज सात दिवस जाळायचा आहे आणि त्यावर फक्त दोन लवंगा जाळायच्या आहे. लवंगा जाळताना भीमसेन कापरावर टाकताना मनातली इच्छा बोलून घ्या. माझ्या घराला लागलेली इडापिडा असेल, नजरबाधा असेल, क्षणात जळून खाक होऊ दे, नष्ट होऊ दे आणि माझ्या मुलाबाळांची, माझ्या कुटुंबाची भरभरून सोन्यासारखी प्रगती होऊ दे. असं बोलून महिलांनो त्या रोज लवंगा मुख मुख्य उंबरठ्यावर जाळायचे आहे. नंतर ते भांडं वगैरे धुवून टाकलं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा पुन्हा आपल्याला तेच भांडं मातीची पंती वापरायची आहे. रोज वेगळी मातीची पंती घ्यायची गरज नाही तुम्हाला. तर अशा पद्धतीने सात दिवस रोज लगातार हा उपाय करा. बघा आठव्या दिवशी काय, एका दिवसातच तुम्हाला तुमच्या घरात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रसन्न वाटायला लागेल, सकारात्मक वाटायला लागेल, अडलेली कामं व्हायला लागतील, पैसा येऊ लागेल, तुम्ही जे पण काम कराल ना यश मिळायला लागेल. तुम्हाला चमत्कार वाटेल की काय झालं आणि आम्हाला याच्यात यश मिळालं. भरपूर वर्षांपासून अडलेली कामंसुद्धा तुमची व्हायला लागेल. मग दर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला, मुख्य उंबरठ्यावर तुपात भिजवलेला कापूर, भीमसेन कापूर आणि दोन लवंगा मुख्य उंबरठ्यावर मध्यभागी जाळायला सुरुवात करा. खूप अनुभव यायला सुरुवात होईल. नक्कीच अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल. अन्नपूर्णा मातेची इतकी भरभरून कृपा होईल तुमच्यावर की अन्नधान्याला कशाला कमी पडणार नाही. या उपायामुळे घरातील पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, शत्रुदोष असेल नष्ट होईल, क्षणात नष्ट होईल आणि घरात बरकत येईल, अन्नधान्याला पुरवठा येईल. घरात माता लक्ष्मीसह माता अन्नपूर्णा अखंड कृपा करेल, आशीर्वाद देत राहील.
असा हा उपाय आहे. सात दिवस लगातार करा. नंतर आठवड्यातून किमान तुम्ही दोन दिवस केला, मंगळवार आणि शुक्रवार तरीही चालेल. दोन लवंगा नक्की जाळा आणि भीमसेन कापूर नक्की जाळा. तुमचं घर भाड्याचं असो नाही तर स्वतःचं असो, आपण भाड्याचं जरी घेतलं आपण त्याचे पैसे चुकते करत असतो आणि आपण त्या त्या घरात राहत असतो. आपलं संपूर्ण कुटुंब त्या घरात राहत असतं. म्हणून हे घर भाड्याचं आहे, इथं मी उपाय करत नाही असं करू नका महिलांनो. दिवस रात्र आपण त्या घरात राहत असतो, म्हणून तुम्ही तिथंसुद्धा उपाय करायचा आहे. आणि तुमची नवीन वा तुमची स्वतःचं घर असेल तिथंसुद्धा उपाय करायचा आहे. मनापासून करा, लवकरात लवकर तुमचं स्वतःचं घरसुद्धा माता लक्ष्मी नक्कीच करून देईल. इतका सोन्यासारखा उपाय आहे. मनापासून करा, श्रद्धापूर्वक करायचा आहे. त्याचबरोबर रोज रात्री स्वयंपाकघर स्वच्छ आवरून निवरून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर रोज रात्री नाही जमलं किमान मंगळवार आणि शुक्रवार तरी रो रात्री स्वयंपाकघर स्वच्छ आवरून निवरून घेतल्यानंतर कापूर जाळायचा. तुम्ही मग गॅस ओट्यावर, किचन ओट्यावर जाळा किंवा किचनमध्ये तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथं जाळला तुम्ही भीमसेन कापूर आणि पुन्हा त्यावर दोन लवंगा जाळायच्या आहे. लवंगा घेताना फुलाच्या चांगल्या बघून घ्या आणि त्या कापूरसोबत दोन लवंगा नक्की मंगळवार आणि शुक्रवार हा उपाय नक्की करा. घरातील वातावरण प्रसन्न आणि लक्ष्मीमय होईल. मुलांची, संपूर्ण कुटुंबाची आर्थिक प्रगती व्हायला हो सुरुवात होईल. कामात यश मिळेल. मनातील इच्छा, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. दर मंगळवार शुक्रवार कापूरचा कुलदेवीला, कापूरची कुलदेवीला आरती नक्की करा. सोमवार असू द्या, गुरुवार असू द्या, महादेवांची स्वामींची कापूर आरती नक्की करा. कापूर आरती देवी देवतांना प्रसन्न करत असते. म्हणून आपल्याला वाटतं आपण कापूर आरती करावी का नाही, पण नक्की करत जा. मंगळवार आणि शुक्रवार जरी तुमची देवी लक्ष्मी कुलदेवी असेल, मग तुम्ही म्हणाल मी शुक्रवारीच कापूर आरती करते, असं नाही. मंगळवारसुद्धा कुलदेवीचाच आहे. साडेतीन शक्तिपीठ प्रत्येकाचं आपलं कुलदैवत असतं. मंगळवारी सुद्धा घरात कापूर जाळत जा महिलांनो. दोन मिनटं लागणार आहे, पण दोन मिनिटाच्या उपायाने आपल्या घरात भरभरून सुख शांती, सोन्यासारखी सुख शांती मिळवून देणारा हा उपाय आहे. म्हणून मंगळवार आणि शुक्रवार कापूर जाळा. त्याचबरोबर सोमवार आणि गुरुवारसुद्धा स्वामींचा असतो, दत्तगुरू महाराजांचा. म्हणून कापूर आरती देवी देवतांना प्रसन्न करते. म्हणून या तीन चार दिवशी आपल्या घरात नक्की कापूर जाळत जा. यामुळे इच्छापूर्ती होते, कठीण इच्छा सुद्धा पूर्ण व्हायला लागतात, अडलेली कामे मार्गी लागतात. घरात आता लग्न शुभ कार्यात काही अडथळे येत असतील तर काय करायचं, अकरा लवंगा घ्यायच्या आणि हळद ओली करायची. हळद पावडर जी देवांना वापरतो ती थोडीशी चमचाभर घ्या, अगदी थोडी घेतली तरीही चालेल. ती पाण्याने, साध्या पाण्याने ओली करून घ्या आणि त्या अकरा लवंगा त्या हळदीत बुडवून घ्यायच्या आहे.
आणि एका मातीच्या भांड्यात देवघरासमोर आंघोळीनंतर सकाळी हा उपाय करायचा आहे, संध्याकाळी करू नका. तर काय करायचं, मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. देवघरासमोर देवांची पूजा झाल्यानंतर आसन घेऊन बसा आणि आपल्या कुलदेवीसमोर भीमसेन कापूर जाळा आणि त्या हळदीतील लवंगा एक एक करून आपल्याला त्या कापरावर जाळायचं आहे. या कापूर होमाने आपली कुलदेवी आणि सर्व देवी देवता घरात प्रसन्न होता आणि घरातील अडलेली लग्न कार्य नक्कीच होतात. या अकरा लवंगा हळदीत बुडवून नक्की जाळा. तुमच्या घरातील अडलेली लग्न कार्य असतील नक्कीच लवकरात लवकर होतील. तुमच्या मुलाबाळांच्या लग्नात कितीही अडथळे येत असतील तर या उपायाने या अकरा लवंग हळदीत बुडवून कुलदेवी समोर आपली इच्छा बोलून नक्की जाळा. मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. मी म्हणते एकवीस दिवसाच्या आत तुमच्या मुला मुलींचे लग्न नक्कीच जुळून येईल. त्याचबरोबर दर शुक्रवारी दोन मातीच्या पंत्या घेऊन एका पंतीत थोडं खडं मीठ ठेवून त्यावर एक पंती ठेवा आणि त्यात भीमसेन कापूर जाळा, त्यावर दोन लवंग, एक तेजपत्ता जाळा. माता लक्ष्मी समोर ही सेवा करा. माता लक्ष्मीला, श्री हरी विष्णूंना ही सेवा खूप प्रिय आहे. अखंड लक्ष्मी घरात नांदेल. त्याचबरोबर घरात खूप नकारात्मकता वाटत असेल तर पाच कापूर वडी घ्या, एका लाल कपड्यात बांधून तुमच्या मुख्य दारावर बांधून द्या. कुठला शत्रू तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही. हे रक्षा कवच आपल्या घरादाराला नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.